नमस्कार, मी आहे स्वाभिमानी संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आम्ही आता छत्रपती संभाजीनगर शहराच्या अ, सातारा परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे बघत आहात हेमाडपंथी हे मंदिर आहे आणि ऐतिहासिक मंदिर आहे श्री क्षेत्र खंडोबाराय यांचं. आणि या खंडोबारायाचं जे क्षेत्र आहे छत्रपती संभाजीनगर शहराच्या अ, महानगरपालिका हद्दीमध्ये हे येतं आणि हे सातारा परिसर आहे. आणि या अ, मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये परिसर आहे आणि मोठमोठी जी डोंगर आहेत या अ, मंदिराच्या आजूबाजूला आहे आणि विस्तीर्ण डोंगराच्या अ, पायथ्याशी हे मंदिर हेमाडपंथी या ठिकाणी बनलेलं आहे. माझ्या पाठीमागं बघत आहात हे Yelkotyelkotjaymalhar खंडोबायांचं हे मंदिर आहे आणि हे जगप्रसिद्ध असलेले हे मंदिर जे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहे आणि शहराच्या अ, मध्य अ, सातारा परिसरामध्ये हे मंदिर आहे आणि जुन्या पद्धतीचं हे नक्षीकाम केलेलं आहे. अतिशय अशा सुबक अशा पद्धतीची ही नक्षीकाम आहे. हा जो नंदी आपण या ठिकाणी बघत आहात हा नंदी आहे आणि या पाठीमागं बघता हे पूर्ण जे अ, खंडोबारायाला जे मानणारा जो वर्ग आहे या ठिकाणी येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, या ठिकाणी आल्यानंतर जी काही हळद असते, हळद भंडारा म्हणतो आपण याला, तो भंडारा जो आहे असा उधळला जातो आणि या ठिकाणी मनोभावे जे आहे या ठिकाणी दर्शन घेतलं जातं. हे बाबा या ठिकाणी आहेत. बाबा कधीपासून आहात इथे?
भाऊ मी याच गावचं वतनदार आहे.
बरं बरं, खंडोबाचे भक्त आहात तुम्ही?
बघते
काय म्हणणं आहे या खंडोबारायाबद्दल तुमचं?
म्हणजे खंडेराव मी सत्वाचा आहे, याचं नाव मल्हार आहे.
मल्हार आहे.
ज्याला देईन त्याला खंडू गिनतीन देईन, ज्याच्याकडे पाहिन त्याचे खळ खंडोबा करीन, एवढी ताकद या देवामध्ये.
अच्छा, बरं. Yelkotyelkot जे म्हटलं जातं की बाबा पीक पाणी येऊ दे आणि मी पूर्ण ताट जे भरलेलं आहे अ, धान्याचं तुला वाईन असं म्हटलं जातं.
हा
येळकोट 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 या शब्दाचा अर्थ आहे.
हा
तर असे ताट वाहण्यासाठी किती भक्त येतात इथं वर्षभरात?
गि गिनता नाही येत नाही.
असे गिनता नाही आहे. बरं, नाव काय आपलं?
राजू विश्वनाथ साबळे,
राजू विश्वनाथ साबळे.
वाघे खोदली.
आगे का?
हा याच गावचा वतनदार वाघ आहे मी, जुना वाघ.
बरं, अ, सदा आम्ही आता या ठिकाणी अ, खंडोबाराया मंदिरापाशी आलेलो आहोत आणि मंदिरामध्ये हे जे आहे नऊ दाम्पत्य आहे या ठिकाणी आलेलं आणि या ठिकाणी खंडोबारायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले आहेत. भाऊ, काय मागणी आहे आपली खंडोबारायाकडे?
मागणी काही नाही आहे. हा जो विधी आहे हा आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक पद्धतीनं नेहमी करत असतो.
बर
जेव्हा लग्नी हा ज जास्त आता नवीन नवतरुण पिढीला जास्त काही माहीत नाही.
बर
ॲज it is मलाही ते त्याबद्दल जास्त काही कल्पना नाही, पण घरच्यांचा खूप आग्रह होता आणि ही जी परंपरा आहे आपली आपण जोपासायला पाहिजे, जोपासलीच पाहिजे, जेणेकरून हिचा अजून वृद्धिगत होईल ही सगळी गोष्ट.
हां, संस्कृती जोपास. बर बर, आपलं शिक्षण काय झालंय?
माझं सातवी पास आहे मी.
सातवी पास आहे.
हो.
बर बर, ताई काय मागणी आहे हां पतिदेवासाठी? हां,
<laughs> तिला ती जास्त बोल बोलणार नाही.
बरं बरं, ठीक आहे.
हां, ओके.
गजानन गणपती महाराज की, बजरंग बली की जय, खंडेराव महाराज, भारत माता की रामचंद्र सेवली की जय. अरे देवा तो माझी बोलावा गोड वाजव. अच्छा एकमेव मल्हार देवा देवी, तुला भानुबाईचे एकमेव मल्हार देवा देवी. अरे चालून गेले चंद्रपुरी देवा.
जसं महाराष्ट्रामध्ये जेजुरी हे देवस्थान जगप्रसिद्ध आहे आणि जेजुरीच्या देवस्थानापैकीच हे एक हेमाडपंथी मंदिर आहे. आणि जेजुरीच्या देवस्थानामध्ये जशा पद्धतीनं हे मंदिर सजावट करण्यात आलेले, नक्षीकाम करण्यात आलेलं आहे, तशाच पद्धतीचं हे नक्षीकाम जे आहे या मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि तो तशाच पद्धतीचा जो साचा आहे, ढाचा आहे या ठिकाणी आपल्याला आहे. आपण मंदिरामध्ये प्रवेश करून काय मंदिराची आहे दाखवणार आहोत. इथून जर बघितलं तर हे पूर्ण नक्षीकाम आहे. आत हजारो वर्षापूर्वीच हे पूर्ण या ठिकाणी नक्षीकाम आहे आणि हे सुबक असं नवीन पण केलेलं आहे. या जे पायऱ्या आहेत खूप दर्जेदार अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत. आणि मध्ये आल्यानंतर आपण बघत आहात हा पूर्ण परिसर जो आहे प्रसन्न करणारा असा हा परिसर आहे. हे काका पण या ठिकाणी खंडेरायांच्या दर्शनाला आले आहे. कुठून आलात काका? संभाजीनगर. पूर्ण हा परिसर दाखवा कशा पद्धतीनं हे शिल्प जे या ठिकाणी कोरले गेलेले आहेत. अत्यंत सुबक अशा पद्धतीचं हे नक्षीकाम आहे या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगरकरांना Yelkotyelkotjaymalhar जय यादव. आपण बघत आहात हे अशा पद्धतीनं हे पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे. खूपच असं सुंदर नक्षीकाम, एकदम मनाला प्रसन्न करणारा हा परिसर आहे. भक्त हजारोच्या संख्येने या ठिकाणी वर्षभरामध्ये येत असतात. खूप मोठी यात्राही देखील काही दिवसापूर्वी या ठिकाणी पार पडलेली आहे. खूप सुंदर असं पद्धतीचं हे मंदिर आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे भव्य दिव्य हेमाडपंथी मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. हा जो गाभारा आहे खूपच असं सुंदर अशा पद्धतीचे हे आहे. लाखो भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. सदानंदाचा Yelkotyelkotjaymalhar.
हे या ठिकाणी पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूयात की या सदानंदाच्या बाबतीमध्ये ते अधिक माहिती आपल्याला सविस्तर सांगू शकतात. काय म्हणणं आहे आपल्याला?
कोण
हां, आपल्या खंडेबारायाबद्दल दोन शब्द काय तुम्हाला वाटतं?
श्री खंडोबा सातारा खंडोबाचे पुजारी विजयराव धुमाळ. खंडोबा सातारा भक्त लोक लांबून लांबून येतात. त्यांची पूर्ण व्यवस्था सगळे ट्रस्टी आणि पुजारी पूर्ण त्यांचं व्यवस्था ठेवून जागरण गोंधळ देवदेवपूजा सगळे व्यवस्थित सांगतात.
किती वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे?
हे हे मंदिर अहिल्याबाई होळकरच्या काळामधलं सांगतात.
अच्छा, बरं. या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे भक्तांसाठी?
ह्या ह्या मंदिराचं खंडोबाचं ज्याला ज नवस बोललेलं ते पूर्ण पावतो, पावल्याशिवाय राहतच नाही.
पाहतो. बरं.
त्याच्यामुळे ह्या देवावर भक्ताची खूप श्रद्धा आहे.
अच्छा, आता काही दिवसापूर्वी यात्रा पार पडली.
आता आत्ता दोन महिन्यापूर्वी यात्रा पार पडली.
हां.
त्या यात्रामध्ये भाविक लोक चार ते पाच लाख लोक खंडोबारायाचं दर्शन घेऊन गेले. कुठलीच काही अडचण आली नाही, कोणाचा मग कोणत्या दागदागिने गेले नाही, कोणाचं काही नाही.
अच्छा.
एवढं आमच्या खंडोबानं व्यवस्थित पार पडलं.
बर
चांगला चांगली नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित कार्यक्रम पार पडला.
बर
इथून कडेपठारचं मंदिर आठ किलोमीटर दूर असताना तिथं पुसाच्या तिसऱ्या रविवारी मोठा इथून पालखी जाते, मोठी आरती होते, मोठा भंडारा होतो.
बर बर
कमीत कमी त्या ठिकाणी पंधरा ते पंचवीस हजार लोक दर्शनाचा लाभ घेतात.
बर
एवढ्या डोंगरामध्ये असताना तरी भाविक लोक गाड्या त्याच्या त्याच्या परीनं येऊन दर्शन घेऊन जातात.
बरं. खंडेबा रायांची मूर्ती तेव्हापासून आहे का ही?
खंडेरायाची मूर्ती जसं मंदिर बांधलं तसं तेव्हापासून स्थापन झालेले आहे, त्याच्यात काही बदल केलेला नाही.
तेव्हापासून
तुम्ही पुजारी कधीपासून येता?
आमची परंपरा आता ही आठवी चालू आहे, आठवी पिढी.
आठवी पिढी आहे.
त्या मंदिराचा जीर्णोद्धार पण चालू आहे आता सध्या.
खूप छान आहे.
ज आता आता झालं सुरू, जुना झाला.
आता सुरू झालं. खूपच छान अशा पद्धतीचं नक्षीकाम आहे सगळं काही.
खूपच छान म मंदिराचं नक्षीकाम आहे. भाविक लोक आले त्यांना लवकर इथून निघा वाटत नाही.
हां हां,
कमीत कमी बरंच अर्धा पाऊण घंटा वेळ देऊन सगळं पाहणी करतात, सगळं विचारपूस करतात पुजाऱ्याला, ट्रस्टीला, सगळं शांततेत पार सांगणं बी योग्य आहे आमचं, त्यांचं बी बोलणं योग्य आहे.
बरोबर.
पण असं सगळ्याला व्यवस्थित उत्तर देणं.
जेजुरीसारखंच मंदिर आहे.
जेजुरीचा क जेजुरीचा नंबर एक खंडेराय मोठे भाऊ, साताऱ्याचे नंबर दोन.
स्थळ निश्चितपणे प्रत्येकाने अनुभवलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढींना एक म्हणजे ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी आणि संस्कृती जपण्यासाठी या ठिकाणी घेऊन आलं पाहिजे. आणि हे जे बघितलं जातं की बहुजनांचं हे जे काही आहे कुलदैवत म्हणून ओळखलं जातं आणि हे कुलदैवत म्हणजे खंडोबाराया आहे. आणि बरेचसे आपण बघितले जोडपे या ठिकाणी लग्न झाल्यानंतर देखील येतात इथं दर्शन घेण्यासाठी, आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवाकडे साकडं घालत असतात. आणि पुजाऱ्यांनी सांगितलं की ते साकडं घातलेलं ते पूर्ण देखील नवस होतो असं यांचं मत आहे. हे बघितलं, हे एकदम कोरीव काम आहे. आजच्या काळामध्ये हे असल्या पद्धतीचं कोरीव काम करणं अशक्य आहे. आणि हे बघितलं आपण कशा पद्धतीनं कोरीव काम या ठिकाणी केले गेलेलं आहे. उंच जर बघितलं, हे खिडक्या त्या काळातल्या काढलेल्या आहेत बारीक आणि कुठेही सिमेंट चा वापर या ठिकाणी केलेला दिसून येत नाही आहे. खूप असं सुंदर पद्धतीचं या ठिकाणी हे मंदिर कोरीव केलेलं आहे आणि खूपच असं सुंदर पद्धतीचा पाया तर कळस इथपर्यंत हे खूप छान असं मंदिर आहे. आपण सगळ्या बाजून जरी दाखवलं हे मंदिर तर आपल्याला सगळ्या बाजूनं विविध कलाकृती या ठिकाणी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर हे बघितलं आपण उंच पद्धतीनं जरी दाखवलं आपण तर पूर्ण जे आहे कळसापर्यंत नक्षीकाम केले गेलेलं आहे. वरचा जो भाग आहे इटामध्ये बांधल्या गेलेला आहे. जुन्या काळातल्या इटा आहेत, त्यालाही कुठे सिमेंट आपल्याला आढळून येत नाही आहे. म्हणजे ही दगड जी आहे कशा पद्धतीनं कोरल्या गेलेलं आहे, किती छान अशा पद्धतीनं हे कोरीव काम केले गेलेलं आहे, आपण कल्पना करू शकणार नाही अशा पद्धतीचं हे हेमाडपंथी मंदिर आहे श्री क्षेत्र खंडोबाराया सातारा छत्रपती संभाजीनगर शहरातील. आपण आता तिथे जे ट्रस्टी आहेत मंदिरामध्ये श्री खंडोबारायांचं ज्यावेळेस आंघोळ वगैरे घातल्या जाते, स्वच्छता केली जाते पूर्ण परिसराची मंदिरातल्या गाभाऱ्यातली, त्यावेळेस हे जे पाण्याचा स्रोत आहे या ठिकाणी येतो. या ठिकाणी पूर्ण जर बघितलं आपण चारही बाजूने हे नक्षीकाम आहे सुंदर असं. या ऐतिहासिक खंडोबा मंदिराला आपण अवश्य भेट दिली पाहिजे. अहिल्याबाई होळकर यांच्या काळातलं हे मंदिर आहे असं बोलल्या जातं. अहिल्याबाई होळकर यांनी खंडोबा राया यांच्या अनेक ठिकाणी देवस्थानांची उभारणी केलेली आहे. या ठिकाणी जे आहे चारी चारी बाजून जर बघितलं तर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर या ठिकाणी बसण्यासाठी आसनस्थान देखील हे चांगल्या प्रमाणात आहेत. या ठिकाणी आपण बघत आहात पूर्णपणे. इथून आता जीर्णोद्धार नवीन बांधकाम चालू असल्यामुळे हे रस्ता बंद केलेला आहे. चारही बाजूंनी येण्या जाण्यासाठी हे सोडलेले ठिकाण आहेत पूर्ण अशा पद्धतीनं केलेलं आहे.
दीपमाळ आपण बघता, पूर्ण दीपमाळ जी आहे पूर्ण दगडामध्ये कोरलेली ना.
कोरले.
आपण अशा पद्धतीची दीपमाळ जी आहे दीप लावण्यासाठी जी आहे पूर्ण दाखवावं. खूप अशा सुंदर पद्धतीची दीपमाळ या ठिकाणी आपल्याला कोरलेली दिसत आहे पूर्णपणे. ही दीपमाळ जी आहे वरच्यापर्यंत याच्यामध्ये तेल ओतायचं, त्याच्यामध्ये पूर्ण दिवे जे आहेत चारही बाजूने लागतात आणि या दिव्याचा जो सुगंध आहे या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात दरवळत असतो. पर्यावरणामध्ये देखील याचा फायदा आहे, आरोग्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात फायदा आहे. आणि अध्यक्ष रमाजी रमेश थमाजी चोपडे म्हणून या देवस्थानचे अध्यक्ष म्हणून आहेत चोपडे, आणि भक्तासाठी ते भक्त निवास दाखव ना यामध्ये या ना भक्तनिवास हे जे आहे हे भक्तनिवास आहे खंडोबा देवस्थान साताऱ्याचं. आलेल्या भक्तांना थांबण्यासाठीचं निवासस्थान आहे. या खंडोबा मंदिरामध्ये जे कर्मचारी या ठिकाणी भक्तांच्या सेवेसाठी आहेत त्या कर्मचाऱ्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत या ठिकाणी.
बोला दादा.
आपलं नाव काय?
संतोष साहेबराव पळसकर.
बर, या खंडोबा राया ऐतिहासिक मंदिराबद्दल आपलं काय भक्तांसाठी आव्हान आहे आणि काय मत आहे?
त्या भक्तांसाठी, येणाऱ्या भक्तांसाठी आता तात्पुरते दीपमाळ नवीनच झालेली आहे. आता सभामंडपचं काम चालू आहे, उद्योगदळावर काम आहे आणि लवकरात लवकर हे दोन वर्षात काम कंप्लीट होईल अशी मी तुम्हाला राय देतो.
हो, बर बर भक्तांना पावणारा खंडोबा म्हणून अशी ओळख आहे, तर नेमकं काय ख्याती आहे इथे? हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने भक्त यात्रेच्या वेळेस आणि द वर्षभरात येत असतात.
कारण हे खंडोबा देवस्थान सातारा हा Yelkotyelkotjaymalhar हा खेड्यापाड्यातून आणि जिल्ह्यातून फार लोक लांबून जळगाव, नाशिक, अमरावती, बॉम्बे, ठाणे ह्याशे भाविक ह्या कुलदैवत म्हणून आपल्या देवाला मानणारे भरपूर आहे आणि ते आपले नवस करण्यासाठी या दरबारात येऊन तळी भंडारा किंवा जागरण गोंधळ तळी आणि आपले देवाला देव भंडारा खोबरं उधळून आपला नवस पूर्ण करतात.
बर, आपलं नाव काय?
देवीदास माणिकराव चोपडे.
आपण काय म्हणून इथं सेवा देता?
मी जागरण गोंधळ याचे मंदिरामध्ये करतो.
बरं, किती वर्ष झाले जागरण गोंधळी?
मला जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी जागरण गोंधळ करतो.
पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यावर चालतो.
हो, माझं याच्यावरच संपूर्ण चालू आहे.
बर, काय सांगायचं खंडोबाबद्दल भक्तांना?
खंडोबाबद्दल म्हणजे आपल्या देवाची माहिती अशी म्हणजे हा शंकराचा अवतार आहे आणि याच्या ह्या मंदिराच्या अगोदरच एक पूर्वीचं मंदिर कडेपठारावरती आहे.
बर बर
ते तर कडेपठारावरती मंदिर असताना तर इथले एक भक्त होते, त्यांचं नाव नारायण दीक्षित. तर त्यांनी फार वर्षाच्या म्हणजे तपश्चर्या करून त्यांना भरपूर सिद्ध्या प्राप्त होत्या. ते येताना मग देवाने सांगितलं, बा तू पुढं चल, मी तुझ्या वाड्याशी येतो.
असं म्हटल्याच्या नंतर मग ते श्रेयस कॉलेज आपलं आता श्रेयस कॉलेज झालेलं आहे, ते त्या ठिकाणी येत असताना त्यांनी मागं वळून बघितलं, तिथं त्या ठिकाणी आजही खंडोबाचं मंदिर छोटंसं आहे. आणि मग देव इथं आले. इथं आल्याच्या नंतर याला इथं परत मग ते देवाचं ठाणं बसवलं गेलं. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी
किती वर्षापूर्वीचं आहे?
हे साडेसातशे आठशे वर्षाच्या पूर्वीचं आहे.
बरं, अहिल्यादेवी होळकर असतानाच्या त्यांच्या काळात त्यांनी जीर्णोद्धार केला.
हो, ते जीर्णोद्धार केला त्यांनी. हो,
बरं, आपलं नाव काय?
ग गंगाधर पारखे.
काय मत आहे आपलं भक्तांसाठी या?
काही नाही, सर्व सुविधा, सुखसुविधा
हां, बरं.
या व्हायला पाहिजे.
व्हायला.
हे खंडोबारायांचे भक्त आहेत. भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव गजानन सुपलकर. गेल्या आम्ही वीस वर्षापासून बघतो, बऱ्याचशा इथं म्हणजे सुविधा पाहिजेत तशा सुविधा इथं मिळत नाहीत.
बरं. हां. बरं.
म्हणजे जे सरकारी योजनाचा लाभ आपल्या देवस्थानाला मिळाला पाहिजे, देवस्थान चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरं.
जसं शिर्डीचं एक देवस्थान असेल किंवा शेगावचं देवस्थान असेल, अशा प्रकारे जर या ठिकाणी जर सगळ्या सुविधा दिल्या तर भाविक भक्त लांबून यायची, त्यांची राहायची व्यवस्था सगळ्या व्यवस्थित ह्या गोष्टी व्हायला पाहिजे आणि इथं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
हो हो हो. हो हो. बरोबर. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
ह्या गोष्टीचं खास आम्ही सरकारला एक विनंती करतो की त्यांनी या गोष्टीवर जास्त ध्यान द्यावं.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. भक्तांसाठी काय आव्हान आहे आपलं मंदिराच्या उद्धारासाठी?
भक्तांसाठी तर भक्तांसाठी तर जे जेणेकरून भा भाविक भक्त तर येतच राहतात, त्यांना सुविधा भेटल्या नाही भेटल्या तरी त्यांना ते देवावर भरोसा राहतो.
बरोबर. हो हो. हो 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 हो.
हे प्रत्येक गोष्ट काय.
अन्नक्षेत्र वगैरे चालू व्हायला पाहिजे. अन्नक्षेत्र वगैरे चालू व्हायला पाहिजे.
हां, आणि इथं भंडाऱ्याचं जे नियोजन आहे हे या ठिकाणी होत नाही.
हां.
जे बा म्हणजे बाहेरचे जे लोकं येतात त्यांच्यासाठी इथं काही अशी सुविधा उपलब्ध नाही आहे, तर तशी सुविधा इथं उप उपलब्ध व्हायला पाहिजे.
हां. बरोबर. बरोबर.
जसं मौठा देवी झाली, या ठिकाणी जारचं पाणी जागोजागी फिल्टर बसवलेले आहेत, जागोजागी म्हणजे त्यांची जेवणाची व्यवस्था वगैरे झालेली आहे.
बरोबर आहे, बरोबर. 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 बरोबर.
अशी बाहेरगावचे आलेले त्यांना राहण्यासाठी खाण्यासाठी जर सोय झाली तर बरेच लोकं येतील.
अत्यंत मला एकदा यांचा मुद्दा क्लिअर करू. हे तरुण होते, आता त्यांनी आपल्याला जे मोलाचा संदेश दिलेला आहे, ज्या भौतिक सुविधा या मंदिराच्या अवतीभोवती असायला पाहिजे त्या भौतिक सुविधा भक्तांसाठी या ठिकाणी अपुऱ्या पडलेल्या आहेत. कुठेतरी खेळखंडोबा त्या भौतिक सुविधेचा झालेला दिसतोय आपल्याला या ठिकाणी. ज्या पद्धतीने ह्या देवस्थानमध्ये सुविधांचा अभाव आहे तो अभाव कुठेतरी भरून निघाला पाहिजे. इतर मंदिरांच्या संदर्भामध्ये जशा सुविधा या ठिकाणी भौतिक मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात आलेल्या भक्तांसाठी, त्या सुविधा भविष्यात या ठिकाणी इथल्या ट्रस्टींनी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, जेणेकरून जी काही हेळसांड येणाऱ्या भक्तांची होत असते ती कुठेतरी थांबेल आणि जो काही आदर आहे इथल्या ट्रस्टीबद्दल तो आदर आणखीन असंख्य पटीने वाढेल, याच्यात काही शंका नाही आहे. या ठिकाणी आपण अपूर्णच यांची थोडीशी घेतली होती, मध्ये थांबवलं होतं, तर आपल्याला जो मुद्दा होता आपला चालू तो पूर्ण करा.
हो, तर इथे आणि ह्या सातारा गावामध्ये म्हणजे सातारा नाव हे सप्तऋषी महाराजांमुळं पडलेलं आहे.
बर.
इथं सम सप्तऋषी महाराजांची जिवंत समाधी असल्यामुळं आणि आजूबाजूच्या परिसरमध्ये, खंडेरायाच्या आजूबाजूच्या परिसरमध्ये पूर्ण देवाचे म्हणजे शिवशंकराचं लिंग आहे, ते पूर्ण कडोकट आहे साताऱ्याला.
बर. बरं. हां हां. बरं
आणि हेमाडपंथी बारवा पण आहे, पण ते आता काही बुजल्या गेल्या, कारण काही लोक राजकारणी भेटले गेले.
बरं बरं जे तळी उचलल्या जाते तळी, त्याचं काय वैशिष्ट्य हो?
हो, तर हे आषाढ आषाढ महिन्यामध्ये जे अमावस्या येते त्या दिवशी जेजुरीला गणपूजन केलं जातं.
हां.
त्या दिवशीपासनं नवीन वांग, नवीन कांदा हे वर्जितलं केलं जातं. आणि मग ज्या वेळेस आपली चंपाषष्ठीच्या दिवशी येते तळी भंडारा उचलला जातो आणि मग त्यापासून त्या दिवसापासून मग भरीत रोडगा आणि नवीन कांदा तो मनुष्य भक्त लोक ग्रहण करतात.
बरं, खंडोबाचं प्रतीक म्हणून जो कुत्रा आपण आपल्या घरी सांभाळतो तेही प्रतीक खंडोबाचं मानलं जातं, त्याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
हं. नाही नाही, खंडोबाचं कुत्रं म्हणजे काही भक्त लोक म्हणतात की बा हा खंडोबा आहे.
म्हणतात
खंडोबा नाही, हा कृष्णाचा अवतार आहे.
मग बरं.
जो आपण ते त्याला तो तळी उचलतो आणि त्याला नैवेद्य दाखवतो.
हो.
हे कृष्णाने एक वेळेस लीला केली होती की कृष्ण आपला त्या याचा नैवेद्य खाल्ला होता तळीचा, आणि मग नंतर त्याचा कुत्रा झाला होता.
हां हां हां.
कुत्रा झाल्याच्या नंतर मग यशोदा माता इकडं तिकडं बघायला लागली. नारद मुनीची स्वारी आली आणि मग त्या ठिकाणी स्वारी आल्याच्या नंतर त्यांनी बघितलं, मग हसायला लागले. त्यांना ते दृष्टांत झाला का हेच श्रीकृष्ण आहे. मग परत तळी उचलली, नैवेद्य खाल्ला माणसाने, परत भंडारा उधळला आणि मग त्याचा तो स्वान झाला म्हणजे कुत्रा.
श्वान झाला, कुत्रा झाला.
हां, तर तो जसं जे
म्हणजे आमचाही गैरसमज लहानपणापासून आम्हाला म्हटलं जातं की कुत्रा म्हणजे खंडोबा आहे, खंडोबा आहे.
नाही नाही, ते कृष्णाचं आहे.
हां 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 ना.
हा, ते आणि हे जसं आपण हिंगडी प्रधान म्हणतो, खंडोबाचा हिंगडी प्रधान, हिंगडी प्रधान म्हणजे विष्णूचा अवतार आहे.
बरं, बरोबर आहे.
हां, तर तो
खंडोबा मूळचा कर्नाटक,
हो, पाली आधी पेंबरचं टाणं, दुसरं नळदुर्गी जाणं, तिसरं शेगुडचं मानं, चौथं बाळ्याला जाणं, पाचवं जेजुरी दक्षिण, जेजुरी ही दक्षिणमुखी आहे, सावदावडं लिमगावी राहणं आणि सातवं आपल्या साताऱ्याला येणं, असे सात ठाणे महाराष्ट्रामध्ये.
राईट. बरोबर.
कानड कानड्या भागामध्ये आता कोणी कानड्या मल्हारी असं म्हटलं गेलं ते कर्नाटक भागामध्ये देवरगुड्डू, मंगसुळी आणि आदिमैलार, बिदर असे ठाणे बारा, जसे शंकराचे बारा ज्योतिर्लिंगाचे ठाणे आहे तसे खंडेरायाचे बारा ज्योतिर्लिंगाचे बारा ठाणे आपल्या साताऱ्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सात ठाणे, उर्वरित ठाणे कर्नाटक भागात गेलेले आहे.
हो हो हो. बरोबर बरोबर. तसे सात आहे. आपलं नाव काय?
देवदास माणिकराव चोपडे, वाघे मंडळ, सातारा.
अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची अशी माहिती खंडोबा श्री क्षेत्र साताऱ्याच्या संदर्भामध्येच यांनी दिलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये या खंडोबारायांचं महत्त्व किती आहे आणि हे कुलदैवत आहे आणि बहुजनांचा दैवत म्हणून असंही या खंडोबारायाला मानल्या जातं. अत्यंत महत्त्वाची अशी या ठिकाणी माहिती त्या वाघ्या मुरळी करणाऱ्या त्या भक्तांनी आपल्याला दिलेली आहे. आणि आपला जो दैनिक बुलंद शक्ती वर्तमानपत्राचं न्यूज चॅनल आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे खंडोबारायांचं महत्त्व, आणि भक्तांनाही आवाहन करण्यात येते की निश्चितपणे हा जो व्हिडिओ महाराष्ट्रभर आपण बघत असता या ठिकाणी ऐतिहासिक स्थळाला आवर्जून भेट द्या आणि या ठिकाणच्या खंडोबांची महिमा आवर्जून आपल्या डोळ्यांनी बघा, एवढी विनंती आहे. धन्यवाद.
ओके.